Nashik जिल्ह्यातील लहवित इच्छापूर्ती शिवमंदिर येथे प्रथमच श्री शिव महापुराण काशीखंड कथा आयोजित करण्यात आली आहे. हा कार्यक्रम वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत श्री क्षेत्र इच्छापूर्ती शिवमंदिर लहवित रोड भगूर येथे होणार आहे. भगूरत्न हरिभक्त पारायण श्री गणेश महाराज करंजकर यांच्या सुमधुर वाणीतील श्री शिव महापुराण काशीखंड कथा भाविकांना ऐकण्याची संधी मिळणार आहे. कार्यक्रमाचे वेळापत्रक: दुपारी एक ते दोन शिवलीला अमृत पारायण, सायंकाळी चार ते सहा भजन, सायंकाळी साडेचार रुद्रयाग, सायंकाळी सहा ते आठ शिव महापुराण कथा. रोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र इच्छापूर्ती शिवमंदिर व कथा शेतीनिष्ठ शेतकरी उद्योजक गणेश मिसाळ यांनी केले आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik. वृत्तसंकलन Adhikaar news nashik. संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नमः शिवाय. मायेच्या मोहातला व्यक्ती विखुरला जातो आणि महादेवाच्या प्रेमातला व्यक्ती उजळून जातो. नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमच शिव महापुराण काशीखंड कथासार या ठिकाणी लहवित रोडला पार पडत आहे. तसेच वीस फेब्रुवारी तर ते सेवीस सव्वीस फेब्रुवारी या कालखंडामध्ये ही कथा आयोजित केलेली आहे. कथाकार आमचे भगूररत्न हरिभक्तपरायण गणेश महाराज करंजकर यांच्या सुश्राव्य वाणीतून ही कथा पार पडणार आहे. अशा भव्य दिव्य सोहळ्याला तुम्ही सर्वजण येत आहात, आम्हीही येणार आहोत. तुम्हीही या सेवेचा आणि या सोहळ्याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी सकाळपासून रात्रीपर्यंत भजन असेल, रुद्रयाग असेल, हे सर्व आयोजित केलेलं आहे. सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती दाखवा अशी सर्वांना नम्रतेची.
ओम नमः शिवाय. आपल्याला इच्छापूर्ती शिवमंदिर समिती, इच्छापूर्ती शिवमंदिर लहवित रोड भगूर या ठिकाणी दोन हजार तेवीस साली शिवमहापुराण कथा हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी झालेला होता. त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने या वर्षी दोन हजार पंचवीस म्हणजे वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी फेब्रुवारी या दिवसामध्ये सात दिवसाच्या सप्ताहामध्ये शिवमहापुराण काशीखंड हा नवीन कथेचा प्रयोग आपण या ठिकाणी करत आहोत. या का कथेच्या माध्यमातून आपण अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हिंदू धर्मातील जो उद्दिष्ट आहे ते आपलं सफल व्हावं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाशिवरात्री निमित्ताने हे आपण साध्य करतो आहे. दुसरं असे की आपल्या दिवसभरामध्ये आपण एक ते दीड या वेळेमध्ये पारायण ठेवलेलं आहे. भरपूर लोकांची समस्या आहे, या पारायणातून या उद्दिष्ट त्यांचं पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर चार वाजता या ठिकाणी भजन असणार आहे सात दिवस आणि साडेचार वाजता इथं रुद्रयाग या यातून सुद्धा भर भरपूर लोकांच्या समस्यांचे निवारण या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आपली या ठिकाणी शिवमहाकथा म्हणजे काशीखंड कथा गणेश महा हबब गणेश महाराज करंजकर यांच्या हातून या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानंतर महाप्रसाद सुद्धा आपण या ठिकाणी आयोजन करणार आहोत. तसेच हे पण आवाहन करण्यात येतं की आपला भाग हा शेतकरी असल्यामुळे आपण जे उत्कृष्ट शेतकरी आहे, सेंद्रिय शेतकरी आहे, त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सर्वांना शिवभक्तांना विनंती आहे का ह्या कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा आणि आपल्या समस्येचे जे बी निवारण निवारण असेल यातून होईल असे मी भगवान शिव भगवान शिव मार्फत मी प्रार्थना करतो. ओम नमः.